ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. भिवंडी पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार महेश चौगुले हे भाजपकडून निवडणुकीत उतरले आहेत, तर काँग्रेसकडून दयानंद चोरगे यांना उमेदवारी देण्यात आली. या मतदारसंघात यावेळी तिहेरी लढत पाहायला मिळाली. महेश चौगुले यांना समाजवादी पक्षाच्या आझमी रियाज मुकीमुद्दीन यांनी आव्हान दिले, पण महेश चौगुले 31,293 मतांनी विजयी झाले. महेश चौगुलेंना काँग्रेसचे दयानंद चोरगे आव्हान देतील असे मानले जात होते, पण त्यांना 21,980 मतांवर समाधान मानावे लागले. समाजवादी पक्षाच्या आझमी रियाज मुकीमुद्दीन 38,889 मते घेत चांगली लढत दिली. अपक्ष उमेदवार विकास पाटील यांना 31,589 मते मिळाली, पण महेश चौगुले 70,172 मते घेत विजयी झाले. 2014च्या निवडणुकीत या मतदारसंघात महेश चौगुले यांना 42,248 मतांनी निवडून आणले होते. त्यांना काँग्रेसचे सोएब खान यांनी 39,157 मते घेत टक्कर दिली होती. 2019च्या निवडणुकीत महेश चौगुले एमआयएमच्या खालील शेख यांच्या विरोधात 14,912 मतांनी विजयी झाले होते. भिवंडी लोकसभा मतदारसंघात 10 वर्ष वर्चस्व असलेल्या भाजपला यंदाच्या लोकसभा निवडणुकीत पराभवाला सामोरे जावे लागले आणि कपिल पाटील यांची विजयाची हॅट्रिक चुकली. या लोकसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या सहापैकी पाच विधानसभा महायुतीच्या ताब्यात असूनही भाजपच्या उमेदवाराला येथे पराभवाची धूळ मिळाली आहे, ज्यामध्ये सर्वात कमी मतदान भिवंडी पश्चिम या मतदारसंघातून झाले होते.